हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या घरगुती रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज करणार आहे कारल्याची भाजी. कमी कडू होणारा कारल्याची भाजी करणार आहे. मग कारण कारले कितीही आपण गूळ घातलं, साखर घातलं तर कडू होणार असते. आणि त्यातलं आपण जरासं मसाला तेन टाकून जरा कडू कमी व्हायला पाहिजे, तसं करायचं आहे. मग मी आज ते कसं करायचं ते शेअर केलेलं आहे. आणि इकडे मी कारले असं गोल गोल चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून उकडून घेणार आहे. आणि कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर इकडं बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, खोबरं आहे. खोबरं बारीक चाळून खिसणीनं खिसून घ्यायला लागलो. हे बघा, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि इकडे शेंगदाणा घेतलेला आहे. शेंगदाणा पण खलबत्तामध्ये बारीक करून घेतो. सगळं इकडे सर्व मसाला तयार करून घेतलेला आहे. इकडे मसाला तयार आहे. आता फोडणी देऊया. आणि इकडे कारले पण छान उकडलेले आहेत. हे बघा, उकडलेले आहेत. आता ह्याचं एका चाळणमध्ये काढून घेऊया. इकडे तेल गरम झालं, तेलामध्ये एक चमचा जिरं टाकलेलं आहे आणि मोहरी टाकायचं नाही, मी टाकलेलं नाही. कांदा, टोमॅटो जरा पहिला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. नंतर आलं लसूण पेस्ट घातलेला आहे आणि गरम मसाला, हळद आणि धना पावडर, लाल मिरची आणि खोबरं, शेंगदाणा सगळं घालून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि इकडं आपण उकडून घेतलेलं कारली त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गरम पाणी किंवा थंड पाणी पण चालतं आहे. आणि मी इकडे जरासं कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये जरासं गरम पाणी टाकलेलं आहे. जरा 5 मिनटं त्यामध्ये ताट झाकून सोडलेलं आहे आणि परत त्यामध्ये एक अर्धा चमचा साखर घातलेला आहे. साखर किंवा गूळ चालते. आणि कोथिंबीर पण टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि कारल्याची भाजी पोरं तर अजिबात खातच नाही. आणि इकडे मग त्यामुळे नंतर शेवटला अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. एक लिंबू पण चालतं आहे. मी इकडे अर्धच घेतलेलं आहे. टोमॅटो पण घातलेला असते. चला, इकडे कारल्याची भाजी तयार झालेलं आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, प्लीज सपोर्ट करा. कारल्याची भाजी.